भरलेला पापलेट कडक कडक.
मित्रांनो, हिंगलाई देवीचं दर्शन घेऊन आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पण येण्या अगोदर नक्कीच आपण हिंगलाई देवीचं दर्शन घेऊन इथनं निघणार आहोत सरळ सी फूड फेस्टिवलमध्ये. तर चला भेटतो आता सरळ आतमध्ये गेल्यावरती. मित्रांनो, समोरच बघा किती सारे असे सी फूड लागलेले आहेत. तसेच मटन, चिकन, अजून इतर ड्रिंक्स देखील अवेलेबल आहेत. तर चला आणखी स्टॉल व्हिजिट करूया.
मित्रांनो, बोटी बघा, बोटी. सुरमई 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 भरलेला पापलेट कडक. मित्रांनो, ऑक्टोपस आणि जागा बघ खचाखच भरलेला आहे संपूर्ण.
या गाण्यातून तुमच्या समोर नृत्य करतायत रोली
नाद नाही, नाद नाही कोळी लोकांचा बाई. भारी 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 भारी, कडक काम कडक.
महाराष्ट्राच्या या गोड कार्यक्रमातून, अर्थात परंपरा वेसावकरांचे या सुंदर कार्यक्रमातून दीपाली पाटील हिच्या गोड आवाज या सुंदर कार्यक्रमातून दीपाली पाटील हिच्या गोड आवाजातून दीपाची अशी ओळख आहे की दीपाली पाटील एक स्वतः प्लेबॅक सिंगर आहेत. बरेच त्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कुठे आहे दीपेश? दीपेश लवकर स्टेजवरती आमंत्रित करा. लवकरात लवकर आपण आमंत्रित करतोय. खरं तर दोन शब्दांना समोर करण्याचं काम करतो दीपेश.
पापलेट दाखवा ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सुरमई बघ, सुरमई.
सुद्धा आलेले आहेत, म्हणून या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तुझी हौस मी पुरवीन, तुला बोटीन मी बसवीन, तुला फिरवीन बंदर नवा नवा, तुला फिरवीन बंदर नवा नवा. हे नागवा नागवा मी दर्याचा नागवा, नागवा नागवा मी दर्याचा नागवा. पहिला गाव माझा जांभारी होता, हिरव्या झाडांची भरलेला होता. पहिला गाव माझा जांभारी होता, हिरव्या झाडांची भरलेला होता. पण आता बदल जाम झालाय आमच्या गावान बिल्डर आलाय, पण आता बदल जाम झालाय आमच्या गावान महेंद्र आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री महेंद्रभाऊ लडगे तसेच सर्व माझे कोळी बांधव, माझ्या बहिणी यांचं मनापासून हार्दिक स्वागत. गावांचा घर माझा जाम भारी होता, समोर वटा मग गाईचा गोठा, माझ्याची गावला गेली त्याचा मनर किचन जायला. आलेला सर्व या कोळी समाजावर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांचं मनापासून हार्दिक स्वागत. नखारींचा शेत माझा जाम भारी होता, न भाताचा कणकण कल्ला बी होता नखारींचा शेत माझा जाम भारी होता, न भाताचा कण कण कल्ला बी होता. पण आता बदल जाम जायलाय, माझ्या शेतात सौदा जायलाय, यो जागचा पैसा आयलाय, बाबा बहिणीने झगडा राहिलाय.
फुल मजा केली आहे आणि फुल मजा केली भाई.
Thank you thank you thank you thank you thank you. एका गाण्याची फरमाईश आले नाकवा, सर्व नाकवा नटून आले. तुला बोटीन मी बसवीन, तुला फिरवीन बंदर नवा नवा, तुला फिरवीन बंदर नवा नवा. हे नागवा नागवा मी दर्याचा नागवा, नागवा नागवा मी दर्याचा नागवा.
आमच्या रोमियोने फुल.
हे नागवा नागवा मी वेसवचा नागवा, नागवा नागवा मी वेसवचा नागवा.
आहे मी बारी तुला फिरवीन दुनिया सार, माझी रथाबारी होडी तुला दाखवीन वेसावची कार. तिथं उंगावला त्याचा नवा नवा, तिथं उंगावला त्याचा नवा नवा. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली वेसावचे कोल्याना गो, वेसावचे कोल्याना, पावली.
मित्रांनो बघू शकता किती आपला वेसावा कोळी फेस्टिवल असा एकदम भरलेला खचाखच. नाच नाच बाहेर काढ बाहेर सोनू गोपी, तू नाच तू नाच. वा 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 वा.
हे चल मागे चल. अं, मला बोलायचं, मला वेसावा फेस्टिवल मध्ये सगळ्यात खास माणूस आहे ते, यांना विचारायचं वेसावा फेस्टिवल कसं चालू झालं?
वेसावा फेस्टिवल दोन हजार सहा मध्ये सुरू झालेला आहे. ज्या वेळेला मावर मिळत होतं, पण त्या मावऱ्याला किंमत मिळत नव्हती. मग आपण एक लोकली रेसिपी काय तर आपलं जेवण, आपल्या घरी जेवलेला माणूस कधी विसरत नाही, तीच ट्रिप आपण घेतली आणि सगळ्या भगिनींना तयार केलं. आपण सगळ्यांना बोलविलं, त्यांना सांगितलं बाबा आपलं जेवण विकायचं आहे. पहिला त्या तयार नव्हत्या, अरे जेवण कोण विकतं काय? पण त्यांना सांगितलं आणि पहिला फेस्टिवल टू थाउजंड सिक्स मध्ये झाला आणि टाइम्स ऑफ इंडियाने त्यावेळेला टायटल दिलं होतं कोली मिल गया, कोई मिल गया टायटलवर कोली मिल गया. आणि तेव्हापासून आजपर्यंत सी फूड फेस्टिवल आज फेमस झालेला आहे.
फेस्टिवल किती दिवसाचं असतंय?
तीन दिवसाचा असतो, फ्रायडे, सॅटरडे आणि संडे, जानेवारीमध्ये.
पण आपले माऊलीचे आपले माऊलीच्या जायचेच होते सगळं जे काय ते आपल्या हिंगला देवीच्या माऊलीशीच होते, बरोबर आहे?
हो,
आपला मानपान पहिला तिलाच जातंय, मग आपला मानपान तिला देतो, मग आपलं आहे नॉनव्हेज सगळं चालतंय, ते आपल्या देवाला चालतंय का?
यस, आपण जरी मातृसत्ताक आहोत, आपल्या सगळ्या देवीच आहेत आणि आपल्या सगळ्या देवींना मावऱ्याचा आणि मटणाचा मान चालतोय. मटणाचा मान आपण दोनदाच देतो वर्षातनं आणि मावऱ्याचा मान दरदीच देतो. देव काय सांगतं, तुम्ही मावरं मारता, जे खाता ते नैवेद्य द्या, म्हणून मावर कोळ्यांना नैवेद्य देवाला हमेशा चालू असतं.
खरंच मला बरं वाटलं तुमच्या वेसावा फेस्टिवल मध्ये येऊन आणि पक्क म्हणजे आवडं बरं वाटलं का आपल्या जातीचं काहीतरी हाय आहे, हे काहीतरी बघायला मिळते. आजच्या लोकांना आगरी कोळी समाज बघायला मिळाय नाही, हे तुम्ही दाखवता, हे खरंच प्राऊड फील आहे, खरंच प्राऊड फील आहे बघण्यासारखं.
ये रजे ये दादा आवर ये ये दादा या कडक.
ये गो मावशी ये गो मालवणचा बांद्रा ये गो.
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाला सुपली घडविली, अशी इंद्रा देवाला सुपली घडविली.
अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली.
खेळून निघाली र खेळून निघाली, अशी रांगोळी चंद्रायलो खेळून निघाली, अशी रांगोळी चंद्रायलो खेळून.
म्हणजे म्हणजे तुला हिस्सा द्यावा सांग गणशी. तुझ्या लग्नाला व्याजी पैसे हल्ल कनशी कनशी, तुझ्या लग्नाला व्याजी पैसे हल्ल कनशी कनशी या माणशी. भाऊ काय चाललंय जमिनीला रोज पुनती करतय शेजाऱ्याला. सातबारा निर्मित्या दय कनशी कनशी, सातबारा निर्मित्या दय कनशी कनशी या माणशी. गोलू जाईली करवली चिंबोऱ्या दादा नाचतैरा वाकटी निघाली करवली दारू पिऊन निवटा परलाई ज परलाई मंगले जरा गोपा.
शिंगाला नवरा झैलाई गो, कोलपी नवरी झैली गो बा. शिंगाला नवरा झैलाई गो.
नाच नाच.
शिवम महेंद्र पाटील, शिवम महेंद्र पाटील उरण यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आहे.
ते बली ज्योती ग भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुर्नी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती पडली कुंकू भारी, अंतरी केवली ज्योती ग. धरली अशी पडली वाट, सारी लहान थोरान उदगरान गरजती, हे सारी लहान थोरान उदगरान गरजती. पुढं बाई रंग नंग रंग नंग रंग नंग हलगी वाजती, पुढं बाई रंग नंग रंग नंग रंग नंग रंग नंग हलगी वाजती. चैत पौर्णिमेचा ताट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट, दारुगोळ्याचा कडकडाट. पालखी हरण तुरण अंबागिरीला साजती, हे पालखी हरण तुरण अंबागिरीला साजती. पुढं बाई रंग नंग रंग नंग रंग नंग हलगी वाजती, पुढं बाई रंग नंग रंग नंग रंग नंग रंग नंग हलगी वाजती. पुढं बाई रंग नंग रंग नंग हलगी वाजती.
तर मित्रांनो, वेसावा सी फूड फेस्टिवल मध्ये एकदम मजा आली. तुषार, तुला कसं वाटला?
एक नंबर भाई.
एक नंबर का भाई? डान्स बीन्स बघला का ना तुम्ही?
डान्स पण केला आम्ही, डान्स पण बघितला.
अरे वा, रोमियो का बोलशील?
एक नंबर.
बेस्ट. तर मित्रांनो, नक्कीच आपली ही अं, परंपरा, आपली कोळी लोकांची परंपरा, आगरी कोळी परंपरा जपण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतात आणि एक म्हणजे नवीन नवीन आपल्या या जगाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर चांगलं वाटलं. तर चला, भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.